नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. कराड शहरात झपाट्याने वाढत चाललेल्या मोकाट कुत्र्यांचा वेळीच बंदोबस्त करावा, तसेच हॉटेल व्यावसायिकांकडून वापरण्यात येणाऱ्या पेपर कपवर बंदी घालावी, shivsena कराड शहरच्या वतीने मागणी. याबाबत अधिक माहिती अशी की हल्ली कराड शहरामध्ये गल्लोगल्ली मोकाट कुत्र्यांचा वावर पाहावयास मिळत असून या भटक्या व मोकाट कुत्र्यांमुळे लहान बालकांच्या व वयोवृद्धांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सध्या कराड शहरामध्ये चहा विक्रेते, हातगाडेवाले यांचे प्रमाण वाढत चालले असून प्रत्येक हॉटेल व्यावसायिकांकडून कागदी कप व पेपर कपचा वापर राजरोसपणे होताना दिसत असून यामध्ये जास्त प्रमाण आढळून येते ते चहा विक्रेत्यांकडूनच. कराड शहरातील बहुतांश चहा विक्रेते राजरोसपणे चहासाठी पेपर कपचा वापर करताना दिसून येतात. पेपर कपमध्ये वापरल्या जाणाऱ्या केमिकल व प्लास्टिकचा स्पर्श गरम पदार्थात झाल्यास किंवा त्या पेपर कपमध्ये चहा ओतल्यास पेपर कप बनविताना वापरले जाणारे केमिकल व प्लास्टिकमुळे कॅन्सरसारखे गंभीर आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे कराड शहरामध्ये हातगाडा चालक, चहा विक्रेते यांच्याकडून वापरण्यात येणाऱ्या पेपर कपवरती बंदी घालण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन आज shivsena कराड शहरच्या वतीने कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना देण्यात आले. यावेळी shivsena शहर प्रमुख राजेंद्र माने आप्पा, shivsena उपशहर प्रमुख संदीप थोरवडे, अशोक शिंदे, राजू खराडे, shivsena उपतालुका प्रमुख मुकेश मोरे, मंगेश कुलकर्णी, शाखा प्रमुख गणेश देशपांडे, प्रदीप गार्गे उपस्थित होते. कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना निवेदन दिल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना shivsena शहर प्रमुख राजेंद्र माने म्हणाले की,
जय महाराष्ट्र. आज shivsena कराड शहरच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी खंदारे साहेब यांना कराडातील मोकाट कुत्री यांचा बंदोबस्त करावा व कराड शहरामध्ये जे आता सर्व च्या दुकानं आहेत, अमृततुल्य आहे, तर तिथं कागदी कप जे आहे त्याच्यात बंदी घालावी, जेणेकरून आता नवीन जे सगळं चालू आहे की कॅन्सरचं प्रमाण वाढण्याचं कारण म्हणजे चहाच्यापासून होतं आहे. म्हणजे जे कप असतो कागदी कप, त्यातनं ठराविक केमिकल जात असल्यामुळे शरीरात हानिकारक होऊन कॅन्सरचा धोका उद्भवतो. ह्यासाठी कराडसाठी स्वच्छ सुंदर कराड ह्या दृष्टीने त्यातलाच एक भाग म्हणून कागदी कपावर बंदी घालावी असं shivsena कराडच्या वतीनं आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे.